मोदक मम्मी एवढं छोटं.
हा कोई इकडे इकडे येऊ कशाला ग बाई पडशील
हे काय मम्मा, तेल आहे?
नाही, तू उतरून ये. लाटणं घेतलं, एक उंडा घेऊन पळून गेला. मला मोदक करायचे, वेळ झालाय. चोप
मम्मा
पिळते लाटणं दे ग त्याला दुसरं.
कृष्ण तुझं आहे ना मम्मा, हे गुंडाचं काय करायचं सांग की. हे गुंडाचं काय सांग?
लाटायचे.
ठीक आहे, लाटते मी. मागून
तिला हानी तो का गप हाण नका त्याला. हो पाठी माग पिऊ पिऊ सर सर पाठी माग.
मम्मा मी लाटू.
आमचं चाललंय मोदक करायचं. सकाळ सकाळ पिऊ सिद्धीला शाळेत न्यायचं आहे.
मम्मा मी लाटू.
आणि वरा बघा कसं हे करतो, त्याला लाटायचे चपाती लाटायचे ना वरा.
आम्हाला लाटायचे. मम्मा मी लाटू मोदक.
हा लाटा. टोक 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 कसा करतो. काय होतं तुला हातात उंडा, त्याला उठता येईना.
एवढा नाही.
निघा तुम्ही बाहेर, उठा.
मम्मा मी मागून दे.
अयो आमचा लाडाला बघा तर चपाती करीत आहे.
थांब आपण करूया.
लाटून दे त्याला. हो बाजूला तू लाटून दे त्याला, खेळून दे. पिऊ सिद्धी जशा करीन तशा त्याला सुद्धा करूशी वाटतं, कारण की पिऊ पण तशीच करती हा ना.
मम्मा मी गोल केली.
तसा लाटीत गोडवारी.
मम्मा मी पण केवढी केली.
हम्म तो गोल केली आता थोडी लाट बाई. चला आता मी मोदक बनवून घेतो सगळं.
मम्मी एक एक.
त्याचा खेळ चाललाय. उतर बाद झालं, पार कसं करून टाकलंय वैष्णव. ब्लाऊज शिवायचा आहे. ऐ उतर खाली, खाली उतर. खेळ की आणलाय. झाली आमची चपाती ती लाटून झाली का बारा चपाती लाटून झाली आणि तळायला झाली चपाती. इथं चाललंय मोजायचं. आमच्या शाळेत एवढी मुलं आहे, एवढं द्या मला मोदक. त्याला रडायला लावू नको, खेळून दे. चला मग का मी व्हिडिओ काढते तुला. सकाळ सकाळ देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे आमचं.
ए मम्मा, मम्मा, ए मम्मा, ए अजून दुसरं लाटू.
आवरायचं स्वयंपाक, भांडी काकी कशी हा नको लाटू. ई लाटलं का ईला लगेच त्रास होतो. मला पण लाटायचे दोघींमध्ये आमचं तसंच राहू दे. चोप. चला मी सगळं मोदक मोदक तीन बिघडा काम बिघडा आता लय मारीन. आता इथं बघू सगळे मोदक बनवून घेतलेले आहे. पहिल्यांदा गोल गोल उंडे करून घेतले, जेवढे लागतात तेवढे लाटून घेतले, मग भरून घेतले. तर मी तळून घेते, मग त्यांना द्यायला होती पिऊ सिद्धीला. एवढेच आहे का मग एवढेच आहे. चोरमा पहिला खा, अजून यांना डोकं इचरायचे, डबं भरायचे का उरकन. मोदक कोणा कोणाला आवडतात, कोणाला तळलेले आवडतात तर कोणाला उकडीचे आवडतात. तुम्हाला कसे आवडतात नक्की सांगा. तर ते तळून त्यांचं डोकं इचरून टाईम झालेला आहे, त्यांना दहा वाजता द्यायचं आहे. आता वाजलेली आहे साडेनऊ, कंप्लीट साडेनऊ झालेली आहे.
कसा असं केला पप्पानी मलिदा.
लय.
कोबीची भाजी आवडत नाही त्यामुळे पप्पा पुन्हा मलिदा बनवून घेतलाय. तो भरला का डब्याला? घे भरून. हम्म. तूप गुळ तुपाशिवाय तर अजिबात लागत नाही ढमीला. लय हट्टी तुमच्याकडे आहे का अशी हट्टी पोरगी? पिहू आपली गरीब गाय, तिने कोबीची भाजी चपाती भरली आणि ढमी. हम्म झाले मोदक.
किती?
किती आहे? हाय बरेच. हा काय किती मी
याची तुला दाखव.
किती मोजा.
एक
तरी ते म्हणजे मोदक बनवून तयार झालेली. इथं बघा रेडी व्हायला आलेली तेलाची बाटली, कंगवा यायला. आता ना रेडी करते मी, मग तोपर्यंत गार होतात मोदक.
यन यन यन
पिऊच हट्ट आता खूप दिवस झाले मोदक. आज सातवा दिवस आहे ना गणपतीचा, आज एखाद्या दिवस बुडन, आज टाइम भेटला मोदक बनवायला.
एक सोमवारी बुधवार आहे सोमवारी.
जमले का मला नक्कीच सांगा मोदक. सिद्धीसाठी मोदक भरलं बरणीमध्ये. चाळीस त्यांच्या शाळेमध्ये विद्यार्थी कमी आहे, तीसच आहे, पण चाळीस दिल्यात मी. त्यानंतर पिहू सिद्धीने खाल्ले उरलेले पिठाच्या मी पुऱ्या केल्या. त्यानंतर करंजीसुद्धा केलेली आहे. क- करंजी कंटाळा आला त्याच्यामुळे करंजासुद्धा करून टाकल्या. तर पिहू सिद्धीचं सगळं आवरलं शाळेचं. त्यानंतर त्यांना मोदक भरले मी, तर आता त्यांना बसून द्यायचं. उरलेलं पीठ होतं त्याच्या मी पुऱ्या केल्या. त्यानंतर मोदक काही घरी ठेवल्यात खायला. आता सगळं आवरलेलं आहे, आता जेवण करून घ्यायचे. हा पसारा पूर्ण असा आवरून घ्यायचा आहे, फरच्या वगैरे पुसून घ्यायचे आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. तुमच्याकडून अशी हट्टी मुलं आहे का तेही सांगा. बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.